रुग्णांच्या नातेवाईकांकडून डाॅक्टरांना जबर मारहाण, विविध कलमान्वये नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल. न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांना किरकोळ कारणावरून मारहाण केल्याची घटना न्यायडोंगरी येथे घडली असून डॉक्टरांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे. याच वादामध्ये महिला कर्मचाऱ्याला देखील लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले म्हणून नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी डॉक्टर प्रशांत धोंडीबा तांबोळी, राहणार न्यायडोंगरी, तालुका नांदगाव यांनी फिर्यादीत म्हटले आहे की संशयित आरोपी सोमनाथ पवार, पप्पी पवार, राहणार पिंपरी हवेली, तालुका नांदगाव यांनी दिनांक 6 जून रोजी न्यायडोंगरी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मद्यपान करून रुग्णांना भेटायला आले होते. या पेशंटला पिण्यास पाणी नाही या कारणावरून फिर्यादींशी हुज्जत घातली व फिर्यादीला व महिला कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून मारहाण करून महिलेशी असभ्य वर्तन केले म्हणून गुन्हा रजिस्टर नंबर 234/2024, 353, 354, 323, 504, 506, 34, मेडिकल ॲक्ट 2010 क 303(4 नुसार नांदगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, पोलीस हवालदार मोरे हे पुढील तपास करत आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 news, Nandgaon.